नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड यूट्यूब चॅनल. आजचा विषय आहे मन. मन हे खूप चंचल आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी मनासंदर्भामध्ये केलेली जी देशना आहे, खरोखर ते सर्व मानव कल्याणासाठी खरंच योग्य आहे. मन हे चंचल असतं. आता इथे तर एका सेकंदामध्ये कुठे मनावर जर नियंत्रित करायचं असेल तर सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेली आनापान यावर आपण अभ्यास करायला पाहिजे. मन सर्व दुःखाचे कारण, सर्व सुखाचे कारण हे मनातून उत्पन्न होतात. मन जर एकाग्र जर असलं तर हे सर्व सुख आणि दुःख हे अनित्य आहे असं जर आपण समजून घेतलं तर खूपच आपल्या जीवनाला चांगली कलाटणी मिळेल. सिद्धार्थ गौतम ज्यावेळेस दुःखाचं मूळ शोधण्याकरिता खूप असा मोठा प्रवास करावा लागला, त्यांनी अनेक त्यांचे गुरु यांच्याविषयी ज्ञान घेतलं, परंतु त्यांना कुठेच त्यांच्या मनासारखं असं उत्तर मिळालं नाही. म्हणून त्यांनी अनेक तपश्चर्या केली. सहा वर्ष तपश्चर्या केली. शरीरावर चिखलाचे चिखल साचला तरी त्यांना प्रकाश दिसला नाही. म्हणून ज्यावेळेस मन हे ताब्यात नसतं तर खूप असा प्रसंग येतो. सिद्धार्थ गौतमांनी शेवटी निर्धार केला की आपण आपणास काहीच प्रकाश दिसला नाही, म्हणून मग यावर त्यांनी ठरवलं. सुजाता यांनी एका त्याला त्यांनी एक याचना केली होती आणि त्या याचनेच्या नंतर त्यांनी तिथे गौतम तिथं तपश्चर्याला बसले असता त्यांनी ते दान म्हणून सिद्धार्थ गौतमांच्या स्वरूपात बसलेले पाहिल्यामुळं त्यांना असं वाटले की हे वटवृक्ष देवताच आहे, म्हणून त्यांनी ते त्यांना आदर सन्मानाने दिले. सिद्धार्थ गौतमांनी ते प्राशन केल्यानंतर त्यांच्या अंगात एक ऊर्जा संचार निर्माण झाला आणि ऊर्जा संचार निर्माण झाल्यानंतर त्यांनी असा निश्चय केला की आता मी ज्ञानप्राप्तीसाठी बसणार आहोत असा त्यांनी निश्चय करून एक संबोधी प्राप्त केली. तर हे सर्व जे घडताना त्यांच्या मनाचा वर जो ताबा होता त्यावेळेस दृष्ट माराने त्यांच्यावर ज्ञानप्राप्तीपूर्वी मारा केला होता. तर त्या माऱ्याला न डगमगता, मन न विचलित होता सिद्धार्थ गौतमांनी अतूट अशा परिश्रमातून बुद्धत्व प्राप्त केले आणि मनाला चंचलपणा जो असतो तो एक निश्चय करून त्या माराला सांगितले की माझं मन आता डगमगणार नाही, म्हणून मन एकाग्र करून त्यांनी सर्व मारांना पराभूत करून विजय मिळवला आणि बुद्धत्व प्राप्त केले. तर तथागत भगवान गौतम बुद्ध हेच सांगतात की तुमचं मन जर तुमच्या हातात असलं तर तुम्ही मन म्हणजेच हे खूप असं चंचल आहे, त्याच्यासाठी आपल्याला मनाला संयम ठेवण्यासाठी आनापानाचा जो तथागतांनी सिद्धार्थ गौतमांनी सांगितलेला जो मार्ग आहे, विपश्यनेचा जो मार्ग आहे, त्याला आपण अवगत करायचा आहे. श्वासावर नियंत्रण ठेवूनच आपल्याला मनावर विजय मिळवता येईल. म्हणजेच श्वास आणि मन हे ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेसच त्याच्यावर प्रभुत्व पावण्यात आपल्याला वेळ मिळेल. म्हणून आपण विपश्यनाला जावं आणि विपश्यना करायची आहे. विपश्यनाचे मार्ग हा खरंच उत्तम असा मार्ग आहे. आनापानाचा जो मार्ग आहे तो भगवान गौतम बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी दिलेला हा विपश्यना आनापान जो आहे तर मनावर प्रभुत्व पावण्यासाठी हा खरात मोठा उपाय आहे. आणि मै मन जर संयम ठेवलं तर तुम्ही दुःखातून मुक्त होसाल आणि सुख आणि दुःख यामधला फरक समजून हे सर्व अनित्य आहे. घडणाऱ्या घटना ह्या कारणावरून घडतात आणि त्या कारण कोणचं हे जर तुम्हाला समजलं तर खरंच तुम्ही व्यक्तिमत्व होसाल.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.